नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओत. आज ना आमच्या जे आम्ही घर बांधलं आहे त्याचा गृहप्रवेश, म्हणजे आम्ही त्या घरामध्ये गृहप्रवेश करणार आहोत, त्यासाठी छोटीशी पूजा ठेवली आहे. इकडे बघा, आमच्या ह्या मुली ज्या आहेत त्या रांगोळी काढत आहेत. आता इकडे कसं अजून रोड वगैरे झाले नाही, तर ह्या पोरींनी फरशाचे तुकडे जमा करून त्यावर सुंदर रांगोळी काढली आहे. आणि हे आहे आमचं घराचं गेट. तर छोटंसं घर आहे, पण आमच्या स्वप्नातलं असं सुंदर घर आहे बघा. खूप कष्टाने आणि मेहनतीने आम्ही बांधलं आहे. तर माझी चालू आहे आवराआवर, कारण पूजा मांडायची आहे, भंतेजी पण येणार आहेत आणि सर्व व्यवस्थित तयारी करून ठेवायची त्यासाठी. तर बहिणीला बोलवलेलं आहे मी आणि माझ्या सासूबाईसुद्धा येणार आहेत, म्हणजे थोड्या वेळात येतीलच त्या. नंतर आम्ही पूजेची सर्व तयारी करणार आहोत. आधी हे स्वच्छ असं पुसून घेते. तर आता माझ्या ह्या सासूबाई आल्या आहेत आणि भंतेजीसुद्धा आले आहेत. आम्ही थोडीशी तयारी करून घेतली आहे आधी. तर आता त्यांचं स्वागत करत आहोत आम्ही. छोटासा मंडप देखील टाकलेला आहे दारासमोर, कारण गृहप्रवेश करायचा तर छान वाटेल मंडप टाकल्यामुळे, म्हणून मग. आणि इकडे कसं अजून झाड वगैरे नाही मोठं, तर मग मंडप टाकला आहे. इथे आम्ही वंदन करत आहोत, म्हणजे कॅन्डल वगैरे लावून घेत आहोत, मेणबत्ती लावून घेत आहोत दोघंजण, आणि नंतर वंदन करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता माझ्या सासूबाई आणि मी मिळून ही पूजा अशी ठेवली आहे टेबलवरती. तर ती कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करू शकता तुम्ही. आता वंदन करून घेतो आणि नंतर मग भंतेजींना फलदान वगैरे पण करायचं आहे. तर आता हे फळं ठेवले आहे भंतेजींच्या समोर आणि आम्ही हात जोडून बसलो आहोत सर्वजण. तर मी काय जास्त लोकांना बोलवलेलं नाही बघा, फक्त सासर आणि माहेरचेच लोक बोलवलेले आहेत. तर छोटीशीच पूजा करायची होती, त्यामुळे म्हटलं आपले जेवढे सासर माहेरचे लोक आहेत तेवढ्यांनाच बोलवायचं आणि छोटीशी पूजा करून घ्यायची. नंतर कसं मग राहायला कधी पण आपण येऊ शकतो.
तर आता हे फलदान झाल्याच्या नंतर आम्ही म्हणजे आता आहेर वगैरे म्हणतात ना, माझ्या आईने आहेर आणलेला आहे, माझ्या सासूने सुद्धा मला आहेर आणलेला आहे. बहिणी वगैरे त्यांचे नाही व्हिडिओ घेतले, फक्त इथे माझ्या सासूचाच व्हिडिओ घेतला आहे आहेर करता वेळेस. तर ते आम्हाला म्हणजे हे माझे लहान सासू सासरे आहेत बघा, ते आहेर करता वेळेस आहेत. इकडे मुलं फोटोसुद्धा शूट करत आहेत, कोणी व्हिडिओ घेत आहे. तर हा सुंदर छोटासा आमच्या घराचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन व्हिडिओमध्ये.